साधूचा वेश धारण करून महामार्ग रस्त्यावर लुटमार करणारे दरोडेखोर जेरबंद. साधूचा वेश परिधान करून रस्त्यावर प्रवाशांना फसवून सोन्याचे दागिने लुटणाऱ्या टोळीचा पर्दाफाश धुळे जिल्हा पोलिसांनी केला आहे. मोहाडी पोलीस ठाण्याच्या पथकाने अवघ्या काही दिवसात या टोळीला जेरबंद केले असून 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. घटनेचा तपशील: फिर्यादी ललिता नरेंद्र पाटील, वयवर्ष 38, राहणार खाचणे, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव, आपल्या नातलगांसह पंढरपूर, तुळजापूर व जेजुरी येथे देवदर्शन करून परत येत होत्या. क्रुझर गाडी क्रमांक MH 18 AJ 9563ने मालेगावहून धुळ्याकडे परतताना दुपारी अंदाजे 2:30 वाजता घाट परिसरात ही घटना घडली. गाडीसमोर साधूसारखा वेश केलेला इसम उभा टाकला. मुझे पीने के लिए पानी दो और गाड़ी से उतरकर मेरा आशीर्वाद लो असे सांगत त्याने सर्व प्रवाशांना गाडीतून उतरवले. प्रवाशांनी त्याचा साधूप्रमाणे सन्मान करून पाय धरले. मात्र थोड्याच वेळात त्याने आपल्या कमरेतला चाकू बाहेर काढला व आपके पास का सोना जल्दी निकाल के दो, नहीं तो जान से मार दूंगा अशी धमकी देत प्रवाशांना धाक दाखवला. प्रवाशांच्या जीवाला धोका होईल या भीतीपोटी फिर्यादीच्या आई सुनंदाबाई व चुलत सासू सरलाबाई यांच्याकडील दागिने हिसकावून नेले. या घटनेनंतर ललिता पाटील यांनी मोहाडी नगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार गुन्हा रजिस्टर नंबर क्रमांक 237/2025 BNS कलम 310(2) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे व उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलिसांनी विशेष शोध पथक तयार केले. सकाळी 9 वाजता गरताडबारी परिसरात संशयित इसम साधूच्या वेशात पायी जाताना पोलिसांना दिसला. त्याचे नाव विचारल्यास त्याने त्याचे नाव जागीरनाथ बाबूनाथ नाथ सफेरे, वय वर्ष 23, राहणार घेसुपुरा, सफेरा बस्ती, तालुका रोशनाबाद, जिल्हा हरिद्वार, उत्तराखंड असे सांगितले. चौकशीत त्याने कबुली दिली की तो व त्याचे साथीदार मिळून साधूचा वेश करून प्रवाशांची लुटमार करतात. त्याने इतर साथीदारांची नावेही सांगितले. साधू सदृश वेशाचा गैरफायदा घेऊन प्रवाशांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाल्याने नागरिकांना दिलासा मिळाला आहे. पोलीस प्रशासनाने दिलेल्या आवाहनानुसार प्रवासादरम्यान अनोळखी व्यक्तींवर सहज विश्वास न ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे.